मित्रांनो, मी आहे प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. फायनली मेघना दातार मॅडमचा आमचा क्लास संपलेला आहे. त्यांना विचारूया Sai Samarth driving school join करून कसं वाटलं आणि माझ्याकडे गाडी शिकून कसं वाटलं. काय सांगाल मॅडम?
हॅलो, तर साई समर्थकडे ड्रायव्हिंग क्लास लावला होता मी. खूप छान शिकवलं त्यांनी आणि माझे ट्रेनर होते प्रवीण जाधव सर. त्यांनी मला अत्यंत छान शिकवलं. म्हणजे मला गाडीचं ए बी सी पण माहीत नव्हतं आणि आज मी स्वतःहून पार्किंग करते, रिव्हर्स पार्किंग करते, पॅरलल पार्किंग करते. आमचं घाट पण झालं, हायवे ट्रेनिंग झालं, फिफ्थ गिअरमध्ये पण गाडी चालवली. तर सरांनी खूपच छान शिकवलं, खूप छान, मस्त एकदम. आणि पुढचं काय होणार आहे सर आधीच सांगतात की बघा पुढे कुठली गाडी येणार आहे, तो बघा तोंड काढून बाहेर थांबलेला आहे, सो आपल्याला थांबायचं आहे. हे सगळं पुढचं सर आपल्याला सांगतात. सो त्याप्रमाणे आपण जेव्हा एकटे पण गाडी चालवतो तेव्हा सरांच्या अशा गोष्टी लक्षात येतात कानात की अरे सर म्हटले होते बघा तो निघणार आहे, आता आपण थांबायचं आहे, आपला टर्न आहे, सो आपण आधी जायचंय, त्याला नंतर जाऊ द्यायचंय. सो ते नंतर पण आपल्याला लक्षात येतं. सो ते खूपच छान शिकवलं, खूप मस्त sir. Thank you.
Thank you madam, thank you so much, thank you.
हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, मॅडम स्वतः गाडी पार्किंगमधून बाहेर काढतायत. मी बाहेर थांबलो आहे. असा कॉन्फिडन्स तुम्हालाही हवा असेल तर नक्कीच Sai Samarth motor driving school join करा आणि माझं pjdrivingtricks हे यूट्यूब चॅनलही जॉईन करा. आता मी माझ्या गाडीमध्ये जाऊन बसत आहे. तर आमचं ट्रेनिंग चालू झालं आहे मित्रांनो.
ॲक्सिलेटर द्या,
आता आम्ही ट्रेनिंगला जात आहोत. मॅडम गाडी चालवत आहेत, पाहूया.
त्या कंटिन्यू. लेफ्ट इंडिकेटर लावायचा साधारण पन्नास शंभर मीटर आधी. Left mirror check. Society गेटमध्ये चाललोय आपण. सप्तसूर वळवा लेफ्टला, रेस करायचं नाही, हळूहळू जाऊ द्यायची गाडी. हॉर्न द्या एक. स्टॉप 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 करा, स्टॉप करा. गेट लागेल आपल्याला, तरी पण त्यांना काढायला लावा. चला हळूहळू वळवा राईटला. गेटच्या अर्धी गाडी पुढे गेले की स्टेअरिंग तुम्हाला वळवायचं आहे. वळवा, हॉर्न द्या त्याला एक. येस, करा सर. व्हेरी गुड. आलं लक्षात? द्या रेस द्या. जमते ना आता काढायला वगैरे, काय अडचण नाही ना?
हो जमतंय सर, काही अडचण.
येस. कुठं लावायची बघा पार्किंग तुम्हाला. येस, reverseparking चालू आहे मित्रांनो. जाऊ द्या पाठीमागे हळूहळू. असा कॉन्फिडन्स पाहू शकता तुम्ही. सरळ करा स्टेअरिंग. येस, जाऊ द्या हळूहळू पाठीमागे रिव्हर्समध्येच, जास्त रेस नाही करायचा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. जाऊ द्या हळूहळू. दोन्ही आरशात बघायचं, पाठीमागचा डिस्टन्स.
थोडा रेस लागेल, चढ आहे ना इथे. द्या थोडासा रेस नाजूक. Very good. द्या रेस थोडासा, द्या रेस आणखीन, द्या रेस. चला स्टॉप, फायनल पार्किंग. घ्या पहिला गेअर, या बाहेर पडा. आता लेफ्ट वळवा. आता लेफ्टनं पार्किंग करू आपण रिव्हर्समध्ये. टाका रिव्हर्स. आता मगाशी आपण राईटनं केलं तर रिव्हर्स पार्किंग, आता लेफ्टनं लेफ्ट वळवले. अशीच जाऊ द्या मागे. व्हेरी गुड, जाऊ द्या पाठीमागे. Yes, stop. सरळ करा स्टेअरिंग. चला पाठीमागे असेच रिव्हर्समध्येच पाठीमागे हळूहळू. लक्षात आलं का? मग अशी तिकडे होतं गाडीचं तोंड, त्यामुळे राईट.